नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? तर मनीषा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. त्याचसोबत तुमचा आजचा दिवस खूप आनंदाने निरोगी जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलेच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर माझ्या मिस्टरांनी surprise द्यायचं ठरवलं होतं. तर हे कुठे चालले होते मला माहीत नाही, ती काहीच आयडिया दिली नव्हती त्यांनी घरी की चाललो आहे वगैरे. तर आता समजेलच आपल्याला की नेमकं हे कुठे चालले आहेत. तर म्हणलं व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर हे गेले होते मोबाईलच्या शॉपमध्ये. माझा अगोदरचा मोबाईल खराब झालेला होता, सारखा हँग पडत होता. मग ते गेले होते मोबाईल घ्यायला, पण मला याची काहीच आयडिया नव्हती. तर हे गेले, बिल वगैरे करून आणले आणि घरी आणल्यावर सुद्धा ते मला मोबाईल नाही दाखवले, तर ते लपवून ठेवले होते कपाटमध्ये. तर आता तुम्हाला समजेलच व्हिडिओ बघितल्यावर की कसं प्रकारे surprise होतं. तर ह्यांनी येऊन कशा प्रकारे surprise दिलं, तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा.
मजाक सु चालेल मजाक.
असलं तर बाहेर जाऊन मला काम आहे.
मला पण काम आहे. मजाक सु चालेल मजाक.
पण एक्सपोर्ट करून ठेवू का कुठल्या कपाटात?
कपाटात एक मोबाईल आहे, हुडकून काढ.
कपाटात मोबाईल आहे. बस जावा तर तुम्ही, मला दिमाग खराब करणं जाऊ.
हुडकून काढ. काढ. कपाटामध्ये एक आहे मोबाईल, हुडकून काढ पहिल्याचा.
पहिलं रेकॉर्ड करते, थांबा जावा ना, मला रेकॉर्ड करते, जावा तुम्ही.
बघ, एक कपाटात मोबाईल आहे. मोबाईल एक जुना मोबाईल आहे चांगला ह्याच्यापेक्षा त्या आहेत. बघ, हुडकून काढ, चल. भेटलं तर ठीक आहे, नाही तर नाही, सोड.
हसल्यावर बोलतो. दिमाग खराब करतो का?
बघ काढून कळतंय.
नाही हो, मजाक कर नका उगाच का टाइमपास लावला तुम्ही.
बघ अजून कुठं कुठं कुठला तर मोबाईल भेटेलच. भरपूर सारे जुने मोबाईल आहेत घरात, बॉक्स आहेत.
हेच आहे का? <laughs> आणा पटकन असलं तर. जा बाबा तिकडं, जावा तिकडं, मग परेशान करायला मग त्या खोक्याला बघून.
सगळे मोबाईल त्याच खोक्यात. भेटलं का मोबाईल? बघ आता झालं मग, हो झालं ठीक.
नको मला इथं काम आहे मला.
त्यावर भेटतंय, अजून बी भेटतंय. नीट बघितलं शोधलं की, नीट बघितलं शोधलं तर अजून बी भेटतंय, अजून बी भेटतंय शोधलं तर नीट
ते उगा तुम्ही टाइमपास करायला हो. टाइमपास करायला राहू द्या. नाही उगाच 100 खोके आहेत म्हणल्यावर तुम्ही मुद्दाम ते हुडकायला लावलं.
भेटतंय तुला, अजून बी भेटतंय. मोबाईलमध्ये करायचं तर त्या कर. मोबाईल कॅपॅसिटीवाला ठेवले बॉक्समध्ये, फक्त हुडकायला पाहिजे. तू बॉक्स बघलालीस फक्त.
ह्या साईड आहे की ही साईड आहे, कुठली साईड आहे सांग. हे जे एवढ्यात आहे का एवढ्यात आहे?
वरच्याच कोण येत आहे.
एवढ्यात तुमचं काय सांगता येत नाही, कुठं पण ठेवतो होतो. हे माय गो, <laughs> उगं परेशान करून ठेवलं असं. Thank you आहो, thank you.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
कधी आणलं हो? कधी आणलं?
आणले कधी तर.